मी संदीप एरंडे. हे आपल्याला लाईव्ह यायचं कारण हेच आहे मित्रांनो की आज सध्या बघितलं आपण की थंडीमध्ये पावसाळ्याचं जे वातावरण हे तयार झालेलं आहे, तर आपलं कुठे कुठे पाऊस झाला ते आपण एकूणाला शेअर करू. आमच्याकडे तर काही झालेलं नाही, पहिलं मी सांगतो, पण तुमच्याकडे जर कुठं झाला असला आणि काही शेतीत नुकसान झाली असली तर ते बी कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आपल्याला एक सहज एक गप्पा मारायच्या मित्रांनो, यासाठी आपण लाईव्ह आलेलो आहे. आणि मी सध्या शेतामध्ये आणि स्वतः शेतकरी असल्यामुळं मी रोज शेतामध्येच असतो. तर हे माझ्या मागे जे ऊस आहे मित्रांनो, आणि ऊसाची आपली तिकडे लागवड पण चालू आहे. आणि हे ऊसच हे ऊस आपण जून मध्ये लावेले, तर हेच बेन आपण तिकडे पण लावू राहिलो. तर सध्या आपली लागवड पण चालू आहे. पण जर कुठे कुठे पाऊस झाला असला तर हे कमेंटमध्ये जरूर सांगा, हे कुणाला सांगू आपण शेअर करू. तर ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, आपलं चॅनलचं नाव आहे गावाची माया, म्हणजे आपण खेडेगावातले आहे, त्याच्यामुळं चॅनलचं नाव ठेवलं गावाची माया. तर सगळेजण शेअर करा, आहे की नाही, कमेंटमध्ये जरूर शेअर करा. जे आपले काय फेसबुक आपलं फेसबुक आलंय, यूट्यूब फॉलोअर असतील पटपट जोडून आणि कमेंटमध्ये सांगायचं बुवा आपला जिल्हा, गाव कुठं कुठं पाऊस झाला असला ते पण सांगा. आमच्याकडं तर दोन चार दिवसापासून वातावरण आहे पावसाचं, पण काही झाला नाही. थोडा सुरुवात होती, नंतर बंद होतो. आणि आपले उद्योग काय चालू आहे शेतीचे हे पण सांगा. जसं मी सांगितलं बा आमच्याकडं सध्या ऊस लागवड चालू आहे, तर त्याचे व्हिडिओ तुम्ही तुम्हाला टाकणारच आहे. पण तुम्ही चर्चा सहभागी व्हा कमेंटमध्ये. आणि आपण कुठून जोडलेलं हे पण मित्रांनो त्याच्यात सांगायचं. आणि होतापर्यंत कमेंट जे आहे या हिंदी किंवा मराठीतून करा, कारण इंग्रजी आपली कच्ची आहे, आपण शेतकरी आहे, त्याच्यामुळे इंग्रजी काय एवढी आपल्याला समजत नाही. पण तुम्ही मराठी किंवा हिंदीमधून कमेंट करू शकता, कारण मला समजणं अशी आहे, आहे की नाही. आणि मी स्पष्ट बोलणारा व्यक्ती मानू मित्रांनो, कारण इंग्रजी ती काही लपून ठेवायचं काम नाही, जे नाही येत नाही येत, आपल्या शेतकरीचं हेच आहे, त्याच्यामुळं आपण.
आणि सध्या आपल्या शेतामध्ये काय काय उत्पन्न आहे किंवा काय उद्योग चालू आहे हे पण तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. आता आमच्या सध्या काय चालू आहे मित्रांनो, ऊसाची लागवड चालू आहे. परत अजून आता या आबळ गेल्यानंतर आम्हाला मोसंबीची मेहनत करायची आहे. मोसंबीची मेहनत करून <clears throat> जे तानार धरलेला बाग आहे त्याला बी परत पाणी सोडायचं आहे, पाणी फोडायचं आहे. म्हणजे अशा आमच्या अनेक गोष्टी आहे त्या चालू आहे. तर त्याच्यात तुम्ही बी कमेंट मध्ये जरूर सांगा तुमचे काय उद्योग चालू आहे काय नाही. आणि आपण एक दिवस आड लावूया अजून, कारण आपण असं भेटत राहिलो कोणाला तर शेअर करा जाजू काय काय उत्पन्न आहे कोणाकडे चांगले असले तर आपण एकमेकाला ते शेअर करू. बियाणं म्हणा, औषधं म्हणा, खतं म्हणा, कोणत्या ना, कारण आपण शेतकरी लोक ज्यावेळेस शेअर करतो ना कोणाला तर आपले आपले भरोसा राहतो आहे की नाही. कंपनीवाले तर काही विकायला बसली, पण आपण शेतकरी बियाणं म्हणा, खतं म्हणा, एकूणाला त्याची शिफारस केली तर आपण शेतकरी लगेच ते घेऊ शकतो, टाकू शकतो, अशा काही गोष्टी आहे. तर ठीक आहे मित्रांनो, इथं मी थांबतो आता, थोडं आमचं काम चालू आहे. तर दुसऱ्या वेळेस आपण लावूया आता एक घंटा भरा असं लावूया अजून एक घंटा. पण आता मला काम आहे थोडं, पाच वाजत आले तर थोडे वाडे बिडे जमा करून ट्रॅक्टरमध्ये भरायचे. तर ठीक आहे, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.